नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 12 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करा, सेल्फपाथ लर्निंगला जा, नेक्स्ट, स्टार्ट. तुमच्या स्मार्टफोनवरील क्रोम ब्राउझरमध्ये MS office उघडण्यासाठी तुम्ही कोणता पर्याय निवडणार? office.com नावाचा पर्याय आपण निवडू. 2 नंबरचा ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी चूज करायचा आहे. प्रोडक्टिव्हिटीसाठी स्मार्टफोनवर MS 365 वापरण्याचे काय फायदे असतात? तर MS to the full suite office applications मिळवण्याचे फायदे त्या ठिकाणी असतात, म्हणजे आपल्याला 3 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. वर्ड 365 मध्ये डॉक्युमेंट PDF म्हणून जतन करण्यासाठी तुम्हाला हा पर्याय कुठं मिळेल? तर आपल्याला फाईल टॅबमध्ये मिळेल, म्हणजे 4 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. ऑफिस 365 मध्ये अपलोड अँड ओपन्स पर्याय कोणत्या उद्देशाने काम करतोय? तर हे ऑफिस 365 मध्ये तुमच्या कॉम्प्युटर द्रुत अपलोड उघडण्यास सक्षम करते, म्हणजे 4 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी पण वापरायचा आहे. MS word 365 मधील ओपन इन डेस्कटॉप ॲप्स पर्यायाचा उद्देश काय आहे? तर आपल्याला या ठिकाणी सुद्धा ऑप्शन डीच वापरायचा आहे, 4 नंबरचाच पर्याय वापरायचा आहे. गो टू होमच्या मदतीने आपण नॉलेज चेकला जातोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय आपण. नेक्स्ट, www.office.com वरून घेतलेली टेम्पलेट एडिट करण्याकरता ते तुम्हाला कुठं पर्याय आढळतील? तर तुम्हाला डाउनलोडवरती आणि तुम्हाला ओपन इन ब्राउझरवरती असे 2 टॅब्स तुम्हाला निवडायचे आहे. जेव्हा तुम्ही MS वर्डमध्ये कोणती एलिमेंट्स ऑनलाईन एडिट करत असता तेव्हा केलेले बदल आपोआपच त्या ठिकाणी सेव्ह होत असतात. सेव्ह टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कुपन डिझाईन तयार करण्याकरता MS word उघडताना कुठलं प्लॅटफॉर्म असू शकतो ते आपल्याला ओळखायचं आहे. तर तो फ्रीपिक नावाचा एक पर्याय असू शकतो किंवा कॅनवा नावाचा एक पर्याय सुद्धा त्या ठिकाणी असू शकतो. असे 2 पर्याय आपल्याला निवडायचे. कोणत्या टॅब खाली तुम्हाला फॉन्ट कलरचा पर्याय मिळतो? तर होममध्ये आपल्याला फॉन्ट कलर मिळत असतो, आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. खालीलपैकी कोणते कुपन्स आहे ते आपल्याला ओळखायचे. तर हा एक कुपनचा प्रकार आहे न्यू ऑफर्स जो दिलेला आहे आणि दुसरा एक कुपनचा प्रकार आहे सी वाला. असे 2 कुपन्स दिलेले, असे 2 कुपन्स आपल्याला त्या ठिकाणी निवडायचे. मायक्रोसॉफ्ट वर्ड वापरण्यासाठी तुम्ही ऑफिस 365 सबस्क्रिप्शनसाठी कुठं साइन अप करू शकता? तर ऑफिशियल मायक्रोसॉफ्टच्या वेबसाईटवर जाऊन आपण त्याला सबस्क्रिप्शन करू शकतो. स्मार्टफोनवरील कोणते MS 365 app विशेषतः ईमेल व्यवस्थापित करण्यासाठी आणि आयोजन करण्यासाठी डिझाईन केलेले आहे? तर आउटलुक हे 2 नंबरचा ऑप्शन तुम्हाला चूज करायचा आहे. कम्प्युटर किंवा लॅपटॉप गुगल ट्रान्सलेट ॲक्सेस करण्यासाठी प्राथमिक पद्धत कोणती आहे? तर वेब ब्राउझरद्वारे त्यात ॲक्सेस करणं गरजेचं आहे, म्हणजे ऑप्शन सी आपल्याला निवडायचं आहे. स्मार्टफोनवर गुगल ट्रान्सलेटमध्ये तुम्ही कनेक्शन मोड कसे सुरू करू शकता? तर ॲपमधील मायक्रोफोनवर चिन्हावर क्लिक करायचं, म्हणजे त्या ठिकाणी मायक्रोफोन सुरू होऊ शकतं. सध्याच्या वेळी शेअरिंग, तुम्ही यूट्यूब व्हिडिओची URL copy आणि शेअर करू शकता.
तर तुम्हाला या ठिकाणी सी नावाचा पर्याय निवडायचा आहे, त्यावरती टॅप करायचा आहे. अशा पद्धतीनं नॉलेज चेकचे 10 प्रश्न आपण सॉल्व्ह केले. आपण जातोय आता गायडेड do it your सेल्फला. Start बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या डॉक्युमेंट्स मध्ये एक सारी सेंटर नावाचा टेक्स्ट दिलेला आहे, तो सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला फॉन्ट द्यायचा आहे. पहा, सारी सेंटर नावाचा फॉन्ट सिलेक्ट करायचा आहे, त्याला वर्धना नावाचा एक फॉन्ट द्यायचा. बाई, तो वर्धना नावाचा VER type केला की ते वर्धना येईल, तिथे त्यावर टॅप करायचा आहे, बाजूला क्लिक करून सबमिट करायचं आहे, तो प्रश्न सॉल्व्ह होईल. अगदी सोपा प्रश्न आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं PH number हे टेक्स्ट सिलेक्ट करायचे आहे. कोणते टेक्स्ट? PH number. जे इमेज ओपन होईल त्यामध्ये इथं PH नंबरचा टेक्स्ट दिलेला आहे, त्याला अनबोल्ड करायचं आहे, म्हणजे बोल्ड ठेवायचं नाही, त्याला अनबोल्ड करायचं आहे, बाजूला क्लिक करायचं आहे, सबमिट बटनावर क्लिक करायचं, तो प्रश्न सॉल्व्ह होईल. नंबर 3, परत डॉक्युमेंटमध्ये जनरल फीडबॅक फॉर्मचे काही 3 शब्द दिले, ते 3 शब्द सिलेक्ट करायचे आणि त्याचे अलाइनमेंट लेफ्ट करायचे. पहिले अलाइनमेंटचे 4 प्रकार आपण बघितलेले, त्याच्या अलाइनमेंटच्या लेफ्टवरती क्लिक करायचे, सबमिट बटनावर क्लिक करायचं. असं केल्यावर ते प्रश्न सॉल्व्ह होतात. दिलेल्या डॉक्युमेंटच्या बॉडीमधील रिअल रिकॉन हार्डवेअर स्टोअर हे टेक्स्ट सिलेक्ट करायचे आणि त्याची फॉन्ट साईज 16 एवढी करायची. हाही सोपा प्रश्न आहे. रिअल रिकॉन हार्डवेअर स्टोअरला सिलेक्ट करायचंय, साईजला जायचंय, 16 एवढी साईज त्याची घ्यायची आहे, बाजूला क्लिक करायचंय, सबमिट बटनावरती क्लिक करायचंय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये एज्युकेशन सेक्शन अंतर्गत असलेली बुलेट स्टाईल्स. आता डॉक्युमेंट दिल्या जाईल आणि त्याच्यामध्ये एक सेक्शन दिल्या जाणार आहे एज्युकेशनल. पहा, थोडं स्क्रोल करू, इथे एज्युकेशनल सेक्शन दिलेले आहे. याला काय करायचं, असं सिलेक्ट करायचं. याला ऑलरेडी बुलेट्स दिलेले आहे, आपल्याला फक्त काय करायचं, याला नंबर घेऊन टाकायचा, असा 1 2 3 नंबर वगैरे घ्या आणि सबमिट बटनावर क्लिक करा, नंबर येणार आणि प्रश्न आपला व्यवस्थित सॉल्व्ह होणार. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये MS word मधील डेव्हलपर मेनू लपविण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी फाईल टॅबवर आपल्याला जायचं आहे. आता डेव्हलपर मेनू जर घ्यायचा असेल पाहिजे तर डेव्हलपर नावाचा मेनू आहे, तो कसा आला तर आपण फाईलला गेलो, ऑप्शनला क्लिक केलं, कस्टमाइजला क्लिक केलं, तो आणायचा असेल काढायचा असेल तर इथं डेव्हलपर नावाचा ऑप्शन दिला, त्याच्यावरचं क्लिक काढायचं, परत क्लिक आणायचं, ओके बटनावर क्लिक केलं, सबमिट केलं की उत्तर तोही सॉल्व्ह त्या ठिकाणी. वर्डच्या होम टॅबमध्ये प्रिंट प्रिव्ह्यू आणि प्रिंट टॅब ऍड करण्यासाठी दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये फाईलच्या ऑप्शनमध्ये आपल्याला जायचंय. हाही अगदी सोपा प्रश्न आहे. परत फाईलला जायचंय, ऑप्शनला क्लिक करायचंय, कस्टमाइजला क्लिक करून ओके करायचं, बस एवढंच करायचंय. फाईलला जायचंय तुम्हाला, ऑप्शनला क्लिक करायचंय, कस्टमाइजला क्लिक करून तुम्हाला ओके करायचंय, सबमिट बटनावर क्लिक केलं की तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. 8 नंबर, दिलेल्या टेक्स्टमधील लाईन स्पेसिंग ऍडजस्ट करण्यासाठी टेक्स्ट सिलेक्ट करायचे. आता लाईन स्पेसिंग जर ऍडजस्ट करायचे असेल तर पहिले सगळे टेक्स्ट सिलेक्ट करायचे. इथं स्पेसिंगला जायचं आहे, स्पेसिंगला गेल्याच्या नंतर 1.5 असा स्पेस घ्यायचा आहे, बाजूला क्लिक करून तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं, असं केल्यावर तो स्पेस कमी होईल. त्यानंतर पुढच्या टॅबवर आपण जातोय, रिपीट तोच प्रश्न आला, परत नव्याने आपण तो सोडूया.
पूर्ण ओळी सिलेक्ट करायची आहे आणि 1.5 लाईनचा स्पेस घ्यायचा आहे. सेम तोच क्वेश्चन आहे, म्हणजे रिपीट तोच प्रश्न आला. दिलेल्या पॅराग्राफमध्ये एन्शियंट शब्दाला हिस्टॉरिकल शब्दामध्ये आपल्याला बदलायचं आहे. ते बदलण्यासाठी आपल्याला काय करायचं आपण समजून घेऊ. आता बघा, हा जो प्रश्न असा आहे ना, याला रिप्लेस करायचं आहे. म्हणजे एन्शियंट शब्दाला हिस्टॉरिकल मध्ये काय करायचं आपल्याला रिप्लेस करायचं, म्हणजे रिप्लेस नावाच्या टॅबला जायचंय. मी हा पहिला शब्द इथं कॉपी पेस्ट करतो फाइंड what मध्ये, दुसरा शब्द हिस्टॉरिकल रिप्लेस विथ मध्ये पेस्ट करतो. आता याला काय करायचं आपल्याला रिप्लेस ऑल करायचं. रिप्लेस ऑल केल्याच्या नंतर तुम्हाला क्लोज करायचंय, सबमिट बटनावर क्लिक करायचं, प्रश्न सॉल्व्ह झाला. नंबर 10, दिलेले वर्ड डॉक्युमेंटमध्ये मायक्रोसॉफ्ट ऑफिस बद्दल प्रॉडक्ट डिटेल पाहण्यासाठी फाईल मेनूवर जा, अकाउंट ऑप्शनवर क्लिक करा. पहिले तुम्हाला फाईल यायचं आहे, अकाउंटला क्लिक करायचंय, सबमिट बटनावर क्लिक करायचंय, बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. एंड एक्झाम बटनावरती आपण क्लिक करतोय. त्यानंतर तुम्हाला प्रोसेस फोलिओ स्टार्ट करायचा आहे. प्रोसेस फोलिओ अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे 11 नंबरच्या सेशनमध्ये. स्टार्ट करूया आपण त्याला. येस टॅबवरती क्लिक करू. तुम्हाला त्या ठिकाणी 1 मिनिट्स कंटिन्यू काम याच्यावरती करायचं आहे. अशा पद्धतीने प्रोसेस फोलिओ कंप्लीट होईल. सिम्युलेशनच्या क्वेश्चनला आपल्याला जायचं आहे. स्टार्ट. पहिल्या नंबरचा प्रश्न आहे आपल्यासमोर. Microsoft templates are very useful. All you need do it edit the document with your details. याला काय करायचं आपल्याला गुगल क्रोमला क्लिक करायचं आहे, URL वरती क्लिक करायचं आहे आणि टेम्पलेट वरती क्लिक करायचं आहे. 2 नंबरच्या प्रश्न जायचं आपल्याला आता. डॉक्युमेंट नेहमी शीर्षक किंवा विषय नमूद केलेला असावा, जेणेकरून पहिल्या पानावर न्यू इयर is offer या टेक्स्ट निवडलेल्या भागात टेक्स्ट आपल्याला टाकायचा आहे. तर या ठिकाणी रिकाम्या जागात तो टेक्स्ट टाकायचा, म्हणजे रिकाम्या जागेत आपल्याला क्लिक करायचं आहे. एंड करूया आपण. नेक्स्ट सेशन कम्प्लिशनला आपण जातोय. स्टार्ट. What if analysis स्प्रेडशीटमधील विविध गृहताचा परिणाम तपासून पाहण्याचे प्रभावी सोपे साधन. बरोबर. रिकामी जागेच्या व्यतिरिक्त मायक्रोसॉफ्ट एक्सेलमधील पुढील सामान्य फीचर्स उपलब्ध असतात. टेबल ऑफ कंटेंट्स, अर्थसंकल्प तयार करणे, त्याचे विश्लेषण करणे, त्यांच्याबाबत अंदाज करणे. सर्वात योग्य ॲप्लिकेशन कोणते असेल तर स्प्रेडशीट. आणि मायक्रोसॉफ्ट एक्सेल पुढील कोणते विधान सत्य आहे? तर डेटाचे एकत्रीकरण, गोल सीक परिस्थिती, सिंक्रोनी आणि इत्यादीसाठी लागणारे टूल्स उपलब्ध करून देण्याचं काम मायक्रोसॉफ्ट एक्सेलचं असतं. तर ते विधान त्या ठिकाणी बरोबर आहेत. अशा पद्धतीने आपण 12 नंबरचं सेशन समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू 13 नंबरच्या सेशनमध्ये.